या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय धोंडपळे साहेब, नगरसेवक श्रीयुत चोरमले साहेब, माझे सहकारी विश्रामबाग पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड, दुसरे सहकारी पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, या ठिकाणी उपस्थित पृथ्वी भिंताळे, ह्या दोन्ही ताई, थिटे ताई तुमचं नाव, हां, जेवढं लक्षात राहिलं तेवढं ठेवलं. आणि कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलेला आहे ते राहुल आणि निवृत्तीची जोडी आणि सर्व या ठिकाणी जमलेले बंधू भगिनी आणि बालमित्रांनो, खरं तर हा मी एका उत्सवासाठी इथे आलो होतो पूर्वी, त्यावेळेस आमचे पोलीस आयुक्तही आले होते, आम्ही सगळेजण इथं आलो होतो. अतिशय छानपैकी कार्यक्रम त्यावेळेस इथं मी बघितला आणि इथं आल्यावर खूप प्रसन्न वाटत होतं. आणि इथं आल्यानंतर म्हसोबा देवस्थानाजवळ आल्यानंतर आपल्याला गावात आल्यासारखं वाटतं आणि मनाला पण एक शांतता मिळते. तर मला निवृत्तीने फोन केला की असा एक कार्यक्रम आहे, व्यंकटेशराव यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने काही मुलांना आम्ही बोलवलेलं आहे आणि त्यांच्यासाठी छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे, तर आपण यावं म्हणून त्यांनी विनंती केली होती. तर मी लगेच हो म्हटलो आणि या ठिकाणी आता तुमच्यासमोर आहे. खरं तर समाजामध्ये अनेक गोष्टी असतात, त्या जाणून घेऊन गरजवंतांपर्यंत कशा पद्धतीने पोचता येईल आणि ते पोचत असताना जे ज्या व्यक्ती मदत करण्यासाठी तयार असतात त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने संपर्क साधून अशा पद्धतीने एकमेकांमध्ये हे कोऑर्डिनेशन ठेवून अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये या जोडीचा हातखंडा मला दिसतोय. कारण आता चोरमले साहेब बोलत होते तेव्हा मी ऐकत होतो, बाकीचे पण यांचे जे वेळोवेळी मंडईतले कार्यक्रम चालू असतात तेव्हा माहिती मिळत असते. तर ही चांगला तुम्ही उपक्रम सुरू केलेला आहे, त्या माध्यमातून तुम्ही सगळ्या प्रकारच्या समाजातल्या सगळ्या स्तरातल्या लोकांपर्यंत तुम्ही पोचतात आणि काय लोकांच्या अडीअडचणी असतात, काय त्यांच्या गरजा असतात हे सुद्धा महत्त्वाचं म्हणजे जाणून घेतात आणि त्या पूर्ण करायचा प्रयत्न करतात. दुसऱ्या आणखी बाकीच्या गोष्टी तुमचे रिलेशन जे आहेत ते सगळ्या सगळ्याच लोकांबरोबर झालेले आहेत. म्हणजे चोरमले साहेब म्हणाले तसं कोणाला बोलवायचं असेल तर पहिले तुम्हाला तुम्हाला पाठवायला पाहिजे, तुम्ही जाऊन विनंती करून त्यांना घेऊनच येणार. चांगलं आहे, आम्हालाही पोलिसांना कधी कार्यक्रम घ्यायचे असले <laughs> तर आता सोपा मार्ग आहे, म्हणजे आपण आपल्याला इतका वेळ मिळत नाही आणि आपल्याला कोणाला बोलवायचं असेल, काही सामाजिक उपक्रम राबवायचा असेल तर त्यावेळेस कोणी सेलिब्रिटी आणायचे असतील, कोणी महत्त्वाचे लोक आणायचे असतील तर ते ह्या जोडीलाच आपण ते काम पुन्हा देणार आहोत.
<laughs> त्याच्यात आम्ही एवढा वेळ आम्हाला मिळाला नाही म्हणून, तर मला आणि मला माहीत नव्हतं, हे आज माहीत झालं. चांगली गोष्ट आहे. असेच तुमचे उपक्रम यापुढे देखील होत राहोत. मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. तुमच्या हातून अजून चांगल्या पद्धतीने लोकांची, जनतेची सेवा होत राहो, समाजाची सेवा होत राहो, यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.